सर्वप्रथम नमस्कार. माझं नाव निकिता किरण बनकर. मी MA, माझं शिक्षण MA झालेलं आहे आणि तसंच आमच्या घरामध्ये माझी सासू, माझा एक छोटासा मुलगा राहतो, माझे हजबंड आणि मी, आम्ही 4 जणांची फॅमिली आहे. तर बघा, आमचं जे घर आहे ते म्हणजे किरायाने आहे आणि तसंच आहे की माझं जे शिक्षण आहे ते सध्या मी B.Ed.साठी सध्या म्हणजे ट्राय करते. MA झालेलं आहे माझं. MA माझं सोशोलॉजीमध्ये झालेलं आहे आणि B.Ed जे तर B.Ed पण मला सोशोलॉजीमधून करायचं आहे. तर बघा, मी हा व्हिडिओ टाकण्याचा उद्देश असा आहे की माझ्यासारख्या अशा कित्येक तरी गृहिणी असतील की ज्या म्हणजे खूप स्ट्रगल करून पुढे आल्या आहेत. जसं की माझं उदाहरण, मी म्हणजे माझ्याबद्दल सांगायचं जर झालं तर जेव्हा माझं लग्न झालं होतं, सांगायचं झालं तर माझं लव्ह मॅरेज आहे आणि लव्ह मॅरेज असताना माझ्या आईवडिलांनी नाही म्हटलं होतं लग्नासाठी, पण मग ठीक आहे, मग नंतर एक्सेप्ट झालं. मग आमचं लग्न झाल्याच्यानंतर मग खूप स्ट्रगल. एक तर माझ्या इकडे आमच्याकडे रेशन कार्ड नाही आहे, नाही म्हणतात ना की खूपच स्ट्रगलमधून जर जिंदगी गेली तर ती व्यक्ती असते ती खूप मजबूत झालेली असते आतमधनं. म्हणजे कसं की जसं की मी इतकी मजबूत झाली नाही तर कोणतंही दुःख माझ्यासमोर जरी आलं तरी मी त्याचा हसत सामना करते. म्हणजे माझ्या जीवनात पहिल्यापासून जर स्ट्रगल सांगायचं झालं तर जेव्हा माझं लग्न झालं तेव्हापासून माझ्या जीवनात इतकं स्ट्रगल चालू झालं. म्हणजेच बघा, जेव्हा लग्न झालं, लग्न झाल्याच्यानंतर काय, एक तर मी बेरोजगार, माझे हजबंड पण बेरोजगारच होते. आमच्याकडे काहीच नव्हतं, घरात काहीच साहित्य नव्हतं, घरात काहीच नव्हतं म्हणजे. तर मग काय झालं त्यानंतर मग मी कंपनीमध्ये जॉब शोधायला लागली. पहिले तर आम्ही एक रूम बघितली, तर रूम बघितली तिथं भाडं होतं किराया रूमचा 1,500 रुपये महिना. मग 1,500 रुपये महिन्यासाठी म्हटलं मग आपल्याला काम करावं लागेल. मग आम्ही दोघंजणं एकाच कंपनीमध्ये जायला लागलो आणि मग तिथं त्यांना मग 500 रुपये हजेरी देत होते, मला 300 रुपये. मग आम्ही दोघांनी पण नाही म्हणून आम्ही तिथं 2-3 महिने काम केलं. मग 2-3 महिने काम केल्याच्यानंतर मग आम्ही आमच्या घरामध्ये थोडं थोडं सामान घ्यायला लागलो. जसं की हा जो बेड दिसतोय तुम्हाला, हा वाला तेव्हा घेतलेला आहे तो जेव्हा आमचं लग्न झालं होतं 6 वर्षा पहिले, 2019मध्ये माझं लग्न झालेलं आहे. तर बघा, तर हा बेड तेव्हाचा घेतलेला आहे आणि तेव्हाचा बेड आता तो पूर्ण तुटला आहे, पूर्ण खंगरा फंगरा जसा झाला आहे तसा झाला आहे. आणि मग तेव्हा मग आम्ही बेड घेतला सर्वप्रथम. मग घरामध्ये रॅक वगैरे भांडे काही थोडेफार थोडेफार घेतले आणि मग तेव्हा कुठं माझ्या संसाराला सुरुवात झाली. मग इतकं स्ट्रगल, मग थोडं थोडं करून आम्ही, थोडं थोडं करून आम्ही सामान घ्यायला लागलो. मग त्याच्यानंतर मग मध्येच कोरोना आला. कोरोनाच्या काळामध्ये एवढी दैन म्हणजे एवढी परिस्थिती बेकार झाली, एवढी परिस्थिती बेकार की ना म्हणजे इतकं म्हणजे मला अक्षरशः डायरेक्ट रडू येतं.
इतकं बेकार परिस्थिती. मग कोरोनाच्या काळामध्ये असं झालं की तेव्हा एक तर माझ्या पोटामध्ये माझं बाळ होते, ठीक आहे. मग मला कंपनीमध्ये जाणं योग्य नव्हतं. म्हणजे कसं होतं की एक तर कोरोना आल्या आणि त्यात कंपनीमध्ये आम्हाला घेत पण नव्हते. तेच म्हणत होते की कोरोना आहे, त्याच्यामुळे सगळ्या कंपन्या बंद पडल्या होत्या इथे MIDC क्षेत्रामध्ये. मग आम्ही इथंच अजून पण आम्ही तिथंच राहतो MIDC क्षेत्रामध्ये. आणि मग सगळं कंपनी वगैरे सगळं बंद पडल्या. मग त्याच्यानंतर मग काय, मग आम्ही घरीच राहिलो दोघंजणं. मग आम्ही मग घराचा किराया थकला नाही म्हणून आमच्या घराचा किराया 8 महिने झाले होते थकला होता, कारण की कामं काहीच नव्हतं, सगळे कामं बंद पडली होती. शेतामध्ये जरी जायचं म्हटलं तर शेतामध्ये पण जीव नव्हती देत, इतकं बेकार होतं त्यावेळेसचं काळ. मग काय, मग आमचं किराया थकला, घरात खाय प्यायचे वांदे. जे तेव्हा इकडे कुंभेफळमध्ये तेव्हा जे काही सरपंच होते ते दर महिन्याला तांदूळ गहू वाटत होते. मग आम्ही ते तांदूळ गहू एक तेलाचा पुडा वगैरे भेटत जाई. मग आम्ही त्याच्यातच आम्ही आमचं महिन्याचं कसं तरी भागवायचो. आम्ही पांढरा भात करून खायचो तेव्हा. इतकं बेकार दिवस काढले. आणि मग ते झाल्याच्यानंतर अजून पण आणि मग त्याच्यानंतर मग ते दिवस गेले. त्याच्यानंतर मग काय, मग मला जेव्हा मध्ये कोरोनाचा पिरियड संपल्याच्यानंतर मग आम्ही काय केलं, मग कंपनीमध्ये परत जाऊन बघितलं. मग कंपनीमध्ये मग काय ते म्हणाले की ठीक आहे घेऊन टाकतो म्हणे. मग तेवढं मग थोडंफार एवढं काही स्ट्रिक्ट नव्हतं. मग नंतर नंतर मग आम्ही गेल्याच्यानंतर मग तिथं कंपनीमध्ये मग मी परत कामाला लागले. त्याच्यामध्ये माझ्या पोटामध्ये मला दुखायला लागलं, खूप दुखायला लागलं होतं पोटामध्ये माझ्या. तरी पण पहिला दिवस होता एक तर कंपनीमध्ये, तर तितकं पोटात दुखायला लागलं होतं. मग मी तिथे सुपरवायझर मॅडम होते तिथं, त्यांना सांगितलं की मॅडम माझं पोट दुखतं आहे. मग ते मॅडम म्हणे बाई तू आजच आली ना, आज तुझं दुखायला लागलं, घरी जाऊ देते का नाही जाऊन देत काही माहीत नाही. मग सरांना विचारलं, त्यांनी मग म्हणे जा. मग घरी आले, मग त्यांना फोन केला माझ्या हसबँडला. मग माझ्या हसबँडला फोन केल्याच्यानंतर त्यांना मग सांगितलं. मग ते घरी आले, मग मला दाखवलं दवाखान्यात. मग त्यांनी सांगितलं की मग जसं मी प्रेग्नेंट होते, तर मग प्रेग्नेंट असल्यामुळं मग काही घरचं करून मी कंपनीत जात होते आणि मला माहितीच नव्हतं की मी प्रेग्नेंट आहे. आणि एक तर माझ्या पोटात 2 जुळे बाळ होते हे पण मला माहीत नव्हतं. आणि मग काय इतकं पोट दुखायला लागलं. मग त्याच्यानंतर मग आम्ही डॉक्टरकडे नेलं. त्यांनी मला एक तर त्या दिवशी होता रविवार, मग रविवारच्या दिवशी कोणी डॉक्टर घ्यायला नाही म्हणाले की सुट्टी आहे सुट्टी आहे, मॅडमच नाही आहे, सरच नाही आहे. मग एका ठिकाणी गेलो, मग तिथं ते मॅडमने घेतलं. मग ते मॅडमने एवढं घाबरून दिलं आम्हाला, <clears throat> लय सिरियस आहे, पैसे लागन, 10,000 रुपये डिपॉझिट भरावं लागन. एक तर आमच्याकडे पैसे नाही काही नाही कुठून. मग यांच्याकडे तेव्हा 2-3 हजार रुपये होते फक्त खिशामध्ये. मग ते म्हणायला लागले बाबा आता कायच करावं. मग मी म्हटलं जाऊ दे आपण सोमवारी बघू, सोमवारी उद्या. मग त्या दिवशी आम्ही घरी आलो. मग सोमवारी मग घाटीमध्ये गेले. मग घाटीमध्ये ते मॅडमने सांगितलं का बाई मला म्हणे तुला 5 महिने झालेले आहेत आणि 2 जुळे आहेत तुझे बाळ, पण ते खराब येतं. मग काय, मग इतकं टेन्शनमध्ये आलो आम्ही. मग आता काय करा काय करा. मग ते मॅडम म्हणे काही नाही आम्ही काढून घेतो म्हणे. मग त्यांनी ते काढून घेतले. मग मला तिथंच ॲडमिट वगैरे केलं. मग इतकं खूपच मी आम्ही टेन्शनमध्ये, एक तर आमच्याकडे एवढे पैसे नव्हते काही नव्हते, पण घाटीमध्ये फ्रीमध्ये त्यांनी केले.
डिलिव्हरी. मग त्याच्यानंतर मग परत मग घरी आले, मग 2-3 महिने आराम केला. मग मी परत मग मी काय करायला लागले की म्हटलं मला MPSC करायची होती. माझं स्वप्न होतं कलेक्टर बनण्याचं आणि आणि अजून पण आहे माझं स्वप्न कलेक्टर बनण्याचं. तर मग त्यांनी मला पुस्तक वगैरे घेऊन दिले. मग ते म्हणाले की तू घरी ये, तर मग तू अभ्यास कर. मी म्हटलं बरं चालेल. पण मग ते एकटे कामाला जात होते, ते एकट्याच्या ह्याच्यामध्ये घर नव्हतं होत, म्हणजे एकट्याच्या ह्याच्यामध्ये घर कसंच भागत नव्हतं. तर मग पूर्ण घराचा किराया, घरात किराणा सामान सगळंच, एक तर कपडे लत्ते सगळं दर महिन्याला पैसे लागतच होते. मग एवढे 7-8 हजारात एवढं भागत नव्हतं. मग मी त्यांना म्हणलं ठीक आहे, मी अभ्यास करते आणि काम पण पाहते, काम करून अभ्यास करते. मग ते म्हणाले की बरं बाबा पाहू तसं काही करू. मग त्यानंतर मग परत मग मी काय केलं, मग मी त्यानंतर कंपनी जॉईन केली. कंपनी जॉईन केल्याच्यानंतर मग परत तिथून आल्यावर मग मी अभ्यास करायचे. संध्याकाळी मग मी स्वयंपाक करायचे. एक तर सकाळी मी डब्बा नव्हते नेत, कारण की कंपनीमध्ये आम्हाला जेवण भेटायचं. मग त्याच्यानंतर मग मी संध्याकाळी कंपनीतून आल्याच्यानंतर मग मी अभ्यास करायचे. संध्याकाळी 2-3 घंटे कसं तरी अभ्यास करायचे. आणि मग असं करता करता मला परत दिवस गेले. आणि त्यानंतर मग कोरोनाचा पिरियड होऊन गेला होता पूर्ण. आणि मग त्याच्यानंतर 2020मध्ये मग मला माझा मुलगा राहिला अर्णव. आणि मग त्याच्यानंतर मग मी त्यांना सांगितलं, मग ते म्हणे का बाबा तू आता घरीच राह. मग मी ते नाही म्हणून मी 8-9 महिने काम केलं कंपनीत आणि मग मी घरीच राहिले. मग त्याच्यानंतर एवढी परिस्थिती बेकार आमची, कारण की एकट्याची कमाई होती, काहीच नाही. एक तर पत्र्याची खोली, इतकं बेकार कंडिशन. आम्ही म्हणजे सांगायला मला कसं तरी होतं, कारण की पोरा एक तर माझी ट्रीटमेंट तर काय होती, त्यांना म्हणलं होतं घाटीमध्ये ट्रीटमेंट ठेवा, त्यांना ऐकलं नाही. ते म्हणे प्रायव्हेटमध्येच ठेवू. मग प्रायव्हेटमध्ये ट्रीटमेंट ठेवलं तर प्रायव्हेटमध्ये लय पैसा लागत जाईल, मोठे पैसे, जशी पेमेंट आली तशी इकडं जायची. मग काय, मग आम्ही तसं करून माझा मुलगा मग 4-5 महिन्याचं झालं. मग मला 4-5 महिने, मग त्याच्यानंतर मग आम्ही तो आम्हाला एक सोनोग्राफी करायला लावली होती. ते सोनोग्राफीसाठी आम्हाला 800 रुपये पाहिजे होते, पण आमच्याकडे 800 रुपये बी नव्हते. मग काय, मग याच्या त्याच्याकडून 800 रुपये घेतले, ती सोनोग्राफी केली आम्ही. त्याच्यामध्ये दाखवलं की बाळ चांगलं आहे, थोडंसं वजन कमी आहे पण चांगलं आहे, तंदुरुस्त आहे म्हणे. मग ठीक आहे म्हणलं. मग त्याच्यानंतर मग मी यांना म्हणलं की मी माझी ट्रीटमेंट घाटीमध्येच ठेवते, नका प्रायव्हेटमध्ये. मग घाटीमध्ये ट्रीटमेंट चालू केली परत. मग त्याच्यानंतर मग हे कंपनीत जात होते. मग ते काय एवढ्या याच्यामध्ये पैसे नव्हते भागत काही नाही, पण मी माझा तरी पण अभ्यास चालू ठेवला. डिलिव्हरी झाली त्याच्यानंतर पण मी माझा अभ्यास चालू ठेवला. पण डिलिव्हरी झाल्याच्यानंतर एवढा मोठा एवढा असा क्षण आमच्यावर आला की अक्षरशः म्हणजे ती वेळ सांगितले ना तर डायरेक्ट म्हणजे मला आहे ना रडूच येतं, लय रडू येतं, कारण की नाही इतकी बेकार परिस्थिती आली होती आमच्यावर. मी तसं माझ्या मुलाचं एक माझा मुलगा झाला त्याच्यानंतर 2021मध्ये माझा अर्णव झाला मला. मग त्याच्यानंतर मग मी काय तो झाल्याच्यानंतर त्याला झोपी घातलं का तेव्हा मी अभ्यास करायचे. आणि अजून पण तो आता शाळेत जातो आहे, पण मी अभ्यास करत असते. मी तुम्हाला माझे बुक्स वगैरे दाखवते थोड्या वेळाने. तर बघा, मग मी काय केलं, मग तो 2021मध्ये झाला होता. मग त्याचा तो 7-8 महिन्याचा झाला. मग त्याच्यानंतर त्याला ताप, सर्दी, खोकला, मग काय त्याला असं दुखणं यायचं, छोटं मोठं दुखणं यायचं. त्याला आम्ही द्यायचं दवाखान्यामध्ये, तो बरा व्हायचा. पण एक दिवस काय झालं, त्याचा बड्डे होता. मेन मेन तो दिवस मी म्हणजे जातच नाही लक्षातून माझ्या. काय झालं होतं, रात्री एकदा आम्ही त्याचा बड्डे केला आणि बड्डे झाला. मग बड्डे झाल्याच्यानंतर झोपलो आम्ही, तो पण झोपला. मग रात्री अचानकच काय झालं की 27 जुलै, आताची जी डेट आहे बघा 27 जुलै, आता त्याचा बड्डे येईन. तर 27 जुलैच्या दिवशी त्याला, त्याच्या बड्डेच्या दिवशी त्याला रात्री 1 वाजता इतका झटका आला, म्हणजे त्याची पूर्ण त्याला अचानकच ताप आली बड्डेच्या दिवशी. आणि त्याचा बड्डे सेलिब्रेट झालेला होता, पण त्याला अचानक रात्रीची ताप आली आणि पूर्ण डोक्यात गेली आणि त्याचे पूर्ण हातपाय पूर्ण वाकडे झाले होते, पूर्ण डोळे पण असे वर झाले आणि त्याच्या तोंडातून फेस निघू लागला होता आणि उलटीसुद्धा करू लागला होता. पण काय करावं, मग मी त्याच्याकडे बघितलं, झोपेत होते मी पण, मग मी अचानक बघितलं, बाई पोरगं तर पूर्ण ताट, त्याचे हातपाय पूर्ण असे ताट झाले, काहीच कळेना नाही आणि हातपाय वाकडे पण होते. मग मी त्यांना सांगितलं, मग त्यांनी उठले आणि लगेच आम्ही त्याला उचललं. एक तर आमची गाडी बी नाही, आमची गाडीत पेट्रोल बी नव्हतं. मग मी त्याला उचललं, तसंच आमच्या घरमालकाकडे पळत गेलो. या त्यांची कडी वाजवली, दरवाजा वाजवला. मग त्यांना सांगितलं, मग ते म्हणले चला लवकर दवाखान्यात घेऊन जावं लागेल. मग त्याला आम्ही एवढं पाऊस, एक तरी पाऊस चालू होता, ह्योच महिना होता तो 27 तारीख. मग आम्ही गेलो त्याला दवाखान्यामध्ये घेऊन, पण दवाखान्यामध्ये जावं तरी कसं, त्यांची गाडीतलं, आमच्या घरमालकाच्या गाडीतलं संपलं पेट्रोल, मध्येच मध्येच पेट्रोल संपलं. मग इतकं पाऊस चालू, मी त्याला हातात पकडलं. त्याचे पप्पा मला म्हणे ते पोरगं माझ्याजवळ दे, तू कोणातरी गाडी पाहा. मग पोरगं त्याने हातात धरलं आणि मग मी रोडाने पळू लागले गाडी पाहत, कोणीतरी थांबा. पण कोणी एवढ्या रात्रीचं कोणीच्या गाड्या नव्हत्या काही नाही. पण एक पोलीसवाला होता, पोलीसवाल्याची गाडी होती, चार्ली असते ना ती लोकं रात्रीची हिंडतात ना, तर महिलांसाठी ज्या गाड्या हिंडत असतात पोलिसांच्या, तर त्या पोलीसची गाडी हिंडत होती, मग वाजत होते. मग मी आडवी झाले त्या गाडीला, म्हणलं माझा मुलगा खूप सिरियस आहे, प्लीज थांबवा ना, आम्हाला येऊ दे तुमच्या गाडीमध्ये. मग ते पोलीसवाले म्हणे दाखवा. मग पोराला पाहिलं, मग ते म्हणे बसा. त्यानं आम्हाला बसवलं आणि मग पोलीस स्टेशन सॉरी दवाखान्यामध्ये नेलं. मग दवाखान्यामध्ये नेल्याच्यानंतर बी ते डॉक्टर लोकं म्हणायला लागले आम्ही याला घेत नाही, जो लय सिरियस आहे. मग ते पोलीसवाले म्हणे कसे घेत नाही म्हणे, तुम्ही घ्या म्हणे आमच्या जिम्मेदारीवर. मग ते पोलीसवाल्यांनी काय केलं, आमच्याकडून लिहून घेतलं की काही झालं तर तुमची जिम्मेदारी आमची जिम्मेदारी नाही राहणार म्हणे, 10,000 रुपये आणि म्हणे 10,000 रुपये लगेच भरा. पण आमच्याकडे पैसे नव्हते, काही नव्हते. एक तर पोराचा बड्डे होता, मग पैसे लागून गेले बड्डेला. मग त्याचे पप्पा म्हणे बरं ठीक आहे, तुम्ही एकदा त्याची ट्रीटमेंट चालू ठेवा, आम्ही आणतो पैसे. ते पोलीसवाले म्हणे नाही लगेच, ते पोलीसवाले म्हणे ते पैसे आणता म्हणे, तुम्ही थोडं थांबा त्या डॉक्टरला म्हणे. मग ते डॉक्टर लोकांनी त्यांचं ऐकलं पोलीसवाल्यांचं. मग ठीक आहे, ते पोलीसवाला म्हणे काही मदत लागली तर आम्हाला विचारा म्हणे. मग हे म्हणे बरं बरं म्हणे ठीक आहे. पण त्यामुळे आमच्याकडं काहीच नव्हतं, काहीच नव्हतं. ते तरी बरं झालं, आम्ही 7-8 दिवस आम्ही उपाशी राहिलो. आमच्याकडं फक्त 10च रुपये होते. आणि आम्ही दुसऱ्या दिवशी मग काय झालं, पैसे पाहिजे होते लोकांकडून, पण एवढी भूक लागेल होती रात्रीची, लय भूक लागेल होती. मग सकाळी सकाळी त्यांच्या खिशात तर 10च रुपये होते. मग आम्ही काय केलं, दोघंजणं गेलो. हे म्हणे पाहू 10 रुपयात जे येईन ते आपण तेच खाऊ, जाऊ दे म्हणे. मग काय आम्ही 10 रुपये घेऊन गेलो आणि तिथं आम्हाला जे मग तिथं एक माणूस होता वडापाव विकणारा. मग त्याला म्हटलं आम्हाला एक वडापाव पाहिजे. त्यात तो म्हणायला लागला 15 रुपयाला आहे, 2 देऊ का? मी म्हटलं 2 वडापाव नाही पाहिजे, एकच पाहिजे. त्यात आमच्याकडे 10 रुपये. मग तो म्हणायला लागला ताई 10 रुपयात कुठं वडापाव येतो का? मग मी म्हटलं भाऊ आमच्याकडे पैसे नाही, माझा मुलगा ॲडमिट आहे. मग तो बिचारा म्हणे ठीक आहे ताई जाऊ द्या. मग त्यांनी काय केलं, आम्हाला 2 वडापाव दिले आणि ते 10 रुपये बी नाही घेतले. जाऊन दे म्हणे खा म्हणे. आम्ही ते 2 वडापाव खाल्ले आणि परत वापिस आलो हॉस्पिटलमध्ये. एक तर माझ्या मुलाला अन्न पाणी काहीच नव्हतं द्यायला लावेल डॉक्टरांना, काहीच नाही. ते दिवस मला एवढे आठवते. आणि एक तर आमच्याजवळ काहीच नाही. मग आम्हाला एक तर असं होतं, माझं लव्ह मॅरेज कोणी बोलत नव्हतं माझ्यासोबत, कोणीच नाही. मग काय कोणी डब्बे आणायचे. एक दिवशी माझ्या चुलत्याने त्यांनी डब्बे आणले होते 1-2 दिवस, पण मग मला त्यांनी लई हेल्प केली. माझी जे चुलत्याची मुलगी ना, तिने आम्हाला पैसे दिले, तिने आम्हाला पैसे पाठवले पोराला दवाखान्यासाठी. तिच्यामुळं आज माझा मुलगा चांगला आहे. सांगायचं तात्पर्य असंच की ज्यांनी आपली मदत केली त्यांना विसरायचं नसतं. तर खरंच जी माझ्या चुलत्याची मुलगी आहे ती सध्या चांगल्या पोस्टिंगवर आहे आणि नोकरीला आहे ती सरकारी. तर तिने बिचाऱ्यांनी काहीच हे नाही करता तिने मला पैसे पाठवले आणि आम्हाला पोराला दवाखान्यात, तिच्यामुळं माझा मुलगा आज इथं आहे. मी हे मानून चालते की तिच्यामुळं माझा मुलगा आज मला दिसतो आहे माझ्या डोळ्यासमोर. तर मग तिने आम्हाला 16-17 हजार रुपये दिले आणि त्याच्यामध्ये मग आम्ही मग मुलाची ट्रीटमेंट ती चालू ठेवली. मग पुढं मग बाकीचे पैसे आम्ही इकडून तिकडून गोळा करून मग ते भरले. पण आम्ही 8-9 दिवस हॉस्पिटलमध्ये उपाशी, म्हणजे उपाशी म्हणजे कसं, इकडून तिकडून कोणी जे भाकरी भाजी दिलं ना आम्ही तेच खायचो, कोणी जे देईन आम्ही तेच खायचो, असं होतं आमचं. मग त्याच्यानंतर काय झालं, मग असंच सकाळ झाली का आम्हाला कोणी चहा द्यायचं, कोणी भाकरी द्यायचं, कोणी भाजी द्यायचं, आम्ही त्याच्यावरच खायचो प्यायचो. पण ते दिवस अजून बी आठवते ना, अजून बी मला रडू येतं का म्हणजे असे दिवस कोणावर नाही आले पाहिजे. कारण की माहिती आहे का, एक तर घरची परिस्थिती अशी नाजूक आहे आणि अजून बी माझी परिस्थिती इतकी नाजूक आहे ना. माझे हसबंड कमवता, माझे आणि आम्ही ज्या घरात राहतो ना, हे जे घर आहे तर हे भाड्याचं आहे, आम्ही किरायाने राहतो आहे. याचं किराया नाही आम्हाला 3,500 रुपये किराया आहे. पण मग काय करणार आहे, कारण की स्वतःचं एक तर घर नाही आहे आम्हाला, नाही शेती आहे ना आमच्याकडे रेशन कार्डसुद्धा नाही आहे, काहीच नाही आमच्याकडे, रेशन कार्डसुद्धा नाही आहे ना काही आहे, काय करणार आहे. पण तरी पण मी विश्वास धरून आहे, मी अजून पण अभ्यास करते आणि अभ्यास करून मी शिकते. कधी कधी तर असं होतं आमच्याकडे एखाद्या वेळेस पैसेच नाही राहत. कधी कधी आम्ही मग माझे हसबंड उपाशीच जातात, बिना डब्याचेच जाते. पण तरी बी मी हार नाही मानत, मी अभ्यास चालू आहे माझा. मला वाटतं कधीतरी यश मिळेल, आज नाही उद्या नाही, दमाने की नाही होईना पण यश मिळत राहतं हे मला माहिती आहे. मी माझा अभ्यास रेग्युलर चालू ठेवला आहे. दिवस कसे येवो कसे पण जावो, मला त्याच्याशी काही घेणं नाही आहे, पण मग मला माझे दिवस बदलायचे म्हणून मी माझा अभ्यास चालू ठेवते. मी तुम्हाला माझं दाखवते सुद्धा, माझे पुस्तक वगैरे दाखवते मी तुम्हाला, तर तुम्ही बघू शकता माझे पुस्तक येतं. आणि आणि तसंच आहे की बघा, बघू शकता बघा तुम्ही माझी पुस्तकं, हे पुस्तकं आहे ना, अजून पण येतं, अजून मी पुस्तक आहे आमच्या माझे. तर मी माझा अभ्यास चालू ठेवला आहे. हे वर ठेवलेले काही पुस्तकं. <coughs> परिस्थिती माणसाला जगणं शिकवत असते. असं नाही की परिस्थिती कशी असो, संकट कितीही असो, आपण अभ्यास करायचा नियमाने. आपण आपल्याला जर जगायचं आहे ना, आपल्याला जर काहीतरी जीवनात हासिल करायचं आहे, तर मला असं वाटतं योग्य पर्याय हाच राहील की आपण आपल्या मेहनतीवर विश्वास ठेवला पाहिजे दुसऱ्यांपेक्षा आपल्या मेहनतीवर. कारण की जेव्हा आपण मेहनत करू तेव्हाच आपल्याला आपलं फळ मिळतं. <clears throat> आणि सांगायचं तात्पर्य असं, <clears throat> अशा माझ्यासारखे कित्येक स्त्री आहे की ज्या बेरोजगार आहे. माझं एवढं शिक्षण झालेलं असून मी बेरोजगार आहे. मी बेरोजगार आहे कारण की मी अभ्यास करते आहे. आणि जेव्हा पण मला नोकरी लागेल तेव्हा माझं हेच ध्येय राहील की माझ्यासारख्या अशा कित्येक बहिणी आहेत की त्यांना आता कामाची गरज आहे, मी त्यांना खरंच त्यांची मदत करेन. पण मला आता स्वतः माझ्या पायावर मला उभं राहायचं आहे आणि त्यासाठी मी खूप संघर्ष करते. माझ्या जीवनात इतका संघर्ष चालू आहे सध्या. परिस्थिती बेताची आहे, परिस्थिती लय बेकार आहे, पण तरी मला हारायचं नाही आहे, मला पुढं जायचं आहे. कारण की बघा, लोकं हसतात, लोकं आम्हाला म्हणतात तुम्ही गरीब आहे, तुमच्याकडे हे नाही आहे, तुमच्याकडे ते नाही आहे, तुम्ही भाड्याने राहता. लोकं तर मला काही काही हसते, तू काय कलेक्टर बनशील, तुला तर साधे कपडे नाहीत नीट घालायला, असे काही काही लोकं हसतात. काही काही लोकं रस्त्याने चालले तर चिडवत येतं. मी 2-3 महिने एका कोचिंग क्लासवर काम केलं, तेव्हा बी मला तिथं काही काही लोकं चिडवत होते, म्हणत होते ही काय मॅडम आहे, काय शिकवते पोरांना, आणि हिला ही किराणा राहते, असं काही पण लोकं मला टॉर्चरिंग करतात, काही पण बोलतात. म्हणजे मी तुम्हाला सांगते ना, माझं एवढं नातेवाईक आहे म्हणायला, माझं घनगोत, पण ते सुद्धा माझे साथ देत नाही. माझे जे काही आहे नवऱ्याकडचे, जे माझा नवरा कसा का ना ठीक आहे, तो गरीब जरी असला पण ते मी राहते, ते मला सपोर्ट तरी करते, मला शिकवते तरी. नातेवाईक हे कोणी कोणाचे नसते, मला कळालं आहे. मला असं म्हणणं आहे की झाली आहे गलती, ठीक आहे बाबा, माझं लव्ह मॅरेज आहे, पण तरी पण ते मला अजून एक्सेप्ट नाही करत. आणि म्हणजे मी माझे जे आहे ते माझ्या हालाकीच्या परिस्थितीमध्ये आहे, पण मला अजून खूप सारा संघर्ष करायचा आहे आणि हे संघर्ष करूनच मी एक दिवस खूप मोठं बनेन. माझ्यासारख्या अशा कित्येक स्त्रिया आहेत की ज्यांचे स्वप्न अधुरे येतं, पण आपण लढलं पाहिजे. आपण स्त्री आहे, आपण खूप काही करू शकतो आहे, कारण की आपल्यामध्ये तेवढी सहनशक्ती आहे, आपण करू शकतो, मला असं वाटतं. तर मी तुम्हाला माझा प्रवाससुद्धा सांगितला. अजून काही राहिलेलं आहे तर मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन. Thank you, धन्यवाद. तुम्ही माझे सबस्क्रायबर थोडेफार वाढवले त्याबद्दल. असंच मला सपोर्ट करा आणि प्लीज मला सबस्क्राईब करा. आणि जर व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, जेणेकरून माझ्यासारखं असे कित्येक महिला आहेत की त्यांना मोटिवेशन पाहिजे. पण माझं खूप सारे अनुभव आहे जे मी तुम्हाला सांगितलेले नाही आहे आणि ते नक्कीच नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन. Thank you, bye bye.